The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उद्योजक मकरंद चितळे, पाटील डेअरी उद्योग समूहाचे उद्योजक धन्यकुमार पाटील, उद्योजक शफीक जमादार, भिलवडीचे तंटामुक्ती अध्यक्ष बाबासाहेब मोहिते, दक्षिण बाग सोसायटीचे माजी चेअरमन बाळासाहेब मोहिते, सांगली जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस बी डी पाटील, सांगली जिल्हा परिषदेचे प्राथमिक विभागाचे शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड, तलाठी महासंघाचे कार्याध्यक्ष गौस महम्मद लांडगे, व्यापारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रमेश पाटील.
कैलास कोडग साहेबांना या निरोपाच्या समयी आपले चार मार्गदर्शनाचे शब्द आमच्यासाठी.
प्रथम मी भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील जी सोळा गावं येतात आणि त्या गावातील नागरिकांनी या ठिकाणी माझा निरोप समारंभ आयोजित केला, त्याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून ऋणी आहे, आपला आभारी आहे. सांगली जिल्ह्यात आल्यानंतर या ठिकाणी काम करत असताना मी Sangli city police station, crime branch, विशेष पथक आणि नंतर भिलवडी पोलीस ठाणे या ठिकाणी काम केलेलं आहे. या ठिकाणी काम करत असताना बरेच चांगले वाईट अनुभव या ठिकाणी आले. मला आता नक्की या ठिकाणी कशा प्रकारे सगळ्यांचं भिलवडी पोलीस ठाणे येथे काम करत असताना भरभरून प्रेम मिळालं. या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसे हमखास मिळतात, विरोध आणि टीका. परंतु मला या ठिकाणी प्रेम आणि आदर हा देखील आपल्या सर्वांकडून मिळालेला आहे. तुमचा जो स्वभाव आहे तो लोकांमध्ये विश्वास निर्माण करतो. तुमचा स्वभाव जो आहे तो लोकांमध्ये विश्वास निर्माण करतो आणि तो विश्वासच तुमची संपत्ती आहे. हा जो काही विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवला, तुम्ही या ठिकाणी आलात, मला काही कारणास्तव या ठिकाणी यायला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. सर्वात प्रथम मला या ठिकाणी असं म्हणावं लागेल की पोलीस खात्यामध्ये काम करत असताना म्हणजे जी ज्या व्यक्ती पोलीस दलात भरती झालेल्या आहेत तर त्यांच्याबद्दल मला एक असं म्हणावंसं वाटतं, स्वतःच्या वेदनेची जाणीव होणे हे जिवंत असल्या असल्याचं लक्षण आहे, पण दुसऱ्याच्या वेदनेची जाणीव असणे हे माणुसकीचं लक्षण आहे. या ठिकाणी पोलीस खात्यामध्ये काम करत असताना जी कोणी पोलीस दलात भरती झालेली लोकं आहेत त्यांना समाजाच्या एकंदरीत सर्व परिस्थितीची जाणीव असते.
स समाजाचा संपूर्ण जो कोणाचा अभ्यास असेल तो मला वाटतं पोलीस दलापेक्षा दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला असणार नाही. या ठिकाणी आपण माझा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. या ठिकाणी ए पी आय सावंत साहेबांना मी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
जोरदार टाळ्या साहेबांच्यासाठी. खरं तर साहेबांना बरंच काही बोलायचं होतं, पण एका अशा क्षणाला साहेब प्रचंड भावनिक झाले आणि आपल्या वर्दीतलं एक दुसरं रूप आम्हाला भिलवडीकरांना पाहायला मिळालं. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. निरोपाचा.
सगळे सोबत असणार आहात माझ्या, त्यामुळे वादळ कसलंही येऊ द्या, आपण नक्कीच परतून जाऊ. व्यासपीठावर जमलेले सर्व मान्यवर, व्यासपीठावर जागा नसल्यामुळे खाली बसलेलेही माझ्या सर्व मान्यवर आणि काही कोडक सरांच्या प्रेमासाठी त्यांना निरोप देण्यासाठी जमलेले माझे सर्व माझ्या हातातील सर्व गावातील नागरिक, तसेच माझ्या भगिनी, तसेच माझे पत्रकार बंधू, आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी ए पी I Nitin Sawant. माझ्या आणि कोडक सरांच्या करिअरची सुरुवात एकत्र आणि एका दिवशी झालेली आहे. आम्ही दोघेही पासिंग आउट होऊन एम पी ए नाशिक येथे ट्रेनिंग घेऊन एका दिवशी पासिंग आउट होऊन दोघांनी आम्ही एक करिअरची एकत्र सुरुवात केली. त्यांनी सुरुवातीला मुंबईमध्ये नोकरी केली आहे, मीही मुंबईमध्ये नोकरी केलेली आहे, पण माझ्या अगोदर ते मुंबईमधून बाहेर आले. मी गेलो गोंदियाला गडचिरोलीमध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये साडेतीन वर्ष काढले, मुंबईमध्ये सात वर्ष काढले. त्याच्यानंतर गोंदियावरून मला सांगली जिल्ह्यामध्ये पोस्टिंग मिळाली. कोडक सर त्याच्या अगोदर माझ्या आलेले आहेत सांगली जिल्ह्यामध्ये. त्यांना सांगली जिल्ह्याचा माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे. पण मला पहिली पोस्टिंग मिळाली मिरज शहर पोलीस स्टेशनला. मिरज शहरामध्ये ज्यावेळी पोस्टिंग हातात पडली त्यावेळी मला काही आमच्या नागरिकाकडून, पोलीस कर्मचाऱ्याकडून समजलं, बाबा मिरज शहर म्हणजे एक जाती दंगलीचा एक त्याला ठपका लागलेलं शहर आहे, तिथं काम करताना जपून कर थोडंसं. म्हणजे ठीक आहे, असं मुंबईचा अनुभव आहे, करूया म्हणलं बघूया. पण मिरज शहरामध्ये मला खूप चांगला अनुभव आला. दोन वर्ष खूप चांगलं काम करायला संधी मिळाली आणि खूप नाव पण माझं झालं त्या ठिकाणी आणि तिथल्या जनतेने मला खूप प्रेम पण दिलं. त्याच्यानंतर दोन वर्षानंतर मग भिलवडीचा कोडक सरांचा आपल्या कालावधी संपल्यामुळं एस पी सरांचा फोन आला, नितीन जातो आणि कोडक साहेबांना रिलीव्ह कर, तिथला चार्ज घे. म्हटलं ठीक आहे सर, घेतो म्हटलं, काही हरकत नाही. पण फोन बंद केल्यानंतर मला थोडंसं टेन्शन आलं, कारण मी याच्या अगोदर कधी पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेला नाही. का तर इंडिपेंडंट काम करणं आणि इतर काम करण्यात फरक असतो. पण म्हटलं वरिष्ठांनी जबाबदारी दिली आहे, असं त्या काही हरकत नाही आहे, म्हणून आलो, चार्ज घेतलेला आहे. पण कोडक सरांची ज्या ठिकाणी बदली झालेली आहे ते नंतर माझे सुपिरियर अधिकारी म्हणून त्या खुर्चीत गेलेले आहे आणि मी जे ह्या ठिकाणी काम करणार आहे त्या कामाचा आढावा ते तिथं बसून घेणार आहे. त्याच्यामुळे कोडक सर हे आपल्या माझ्या आणि बेलवडीकरांच्या नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असणार आहे. बेलवडीची कोणतीही तक्रार गेली माझ्यापासून तर ते सरांकडे जाणार आहे आणि त्यावेळी त्यांचा चहा पिऊन येणार आहे तिथून. खूप चांगलं काम आहे सरांचं. तीन वर्षामध्ये खूप छान काम केलेलं आहे. हे तुम्ही या समोर बसलेलं आहे आणि तुमचं जे प्रेम आहे आज निरोप समारंभात जमलेलं आहे, याच्यावरून दिसतंय की सरांनी खूप चांगलं प्रेम केलेलं आहे. आणि मला आता असं वाटतंय की माझं काम सगळं संपूर्ण सोपं झालेलं आहे पुढचं, त्यामुळे मला पुढचं काम करण्यासाठीच थोडंसं काही संकट येतील असं काहीच वाटत नाही मला. त्यामुळे आपण खूप चांगलं काम करू. पण कायद्याची कुणी जर हे केलं मोडला तर त्या ठिकाणी मला कठोर कारवाई करावीच लागेल. त्या ठिकाणी मी कुठेही माघार घेणार नाही, पण आपली साथ पाहिजे. त्याकरिता खूप चांगलं काम करू आपण. मी कोडक सरांनी त्यांना पुढील कारकिर्दीस शुभेच्छा देतो आणि मी सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.